नमस्कार. आज दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस, वार मंगळवार. K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेमधून सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी जो होळीचा जो इफेक्ट पूर्ण देशभरात बाजारपेठेवरती होतो आणि त्याचा परिणाम हा शेतकरी बांधवांना गेले तीन चार दिवस जाणवला. Gujrat असेल, Rajasthan असेल, या दोन्ही राज्यामध्ये डाळिंबाची आवक ही आता जास्त आहे, परंतु Rajasthan मध्ये आता आवक घटायला लागलेली आहे आणि साधारणतः ती दहा पंधरा एप्रिलपर्यंत तिथली आवक संपेल. कारण ज्यावेळेस क्लायमेट हे उष्ण होतं त्यावेळेस तिथले माल टिकाव धरत नाही आणि Gujrat मधले माल हे जूनपर्यंत टिकू शकतात. अशी परिस्थिती असताना Gujrat मध्ये सुद्धा त्या मालाचा उठाव अगदी चांगला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये माल नाही आहे आणि संपूर्ण जो ग्राहक वर्ग देशभरातला या दोन राज्यामध्ये असताना आता Gujrat कडं ग्राहकांची ओढ ही वाढायला लागलेली आहे, कारण Rajasthan मधला हा शेवटचा माल, टप्प्यातला माल यायला लागलेला आहे आणि त्यातच जो महाराष्ट्रातला जो माल येतोय त्या मालांचं डिमांड हे तर संपूर्ण देशभरात असतं, कारण महाराष्ट्रातल्या मालाची पसंती ही वेगवेगळ्या राज्यामध्ये ही नक्कीच जादा आहे. परंतु मागच्या एक दोन वर्षासारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नाही आहे. आता माल चांगले यायला लागलेले आहे, कारण मागच्या वर्षी या टायमिंगला बिलकुल माल नव्हता, परंतु आता माल हा वाढत जाणार आहे आणि त्यातच सुकलेल्या मालाचे जे प्रमाण आहे हे थोडेसे जास्त यायला लागले आहे. ज्याला पाणी आहे, ज्या पाणीदार मालांचं डिमांड हे जास्त असताना आपण त्याला माला त्या मालाला विरळून घ्या, हे मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. जे हिरवे माल असतील, जे कच्चे कवळे असतील, त्याची विक्री होत नाही, तो माल आपण विक्रीसाठी पाठवू नका. असे माल काही विकले जात नाही. परंतु जे मीडियम आहे ते आजही तीस चाळीस रुपयापासून नव्वद शंभर एकशे दहा रुपये किलोपर्यंत जात आहेत आणि जे टॉप क्वालिटीचे माल साठ सत्तर रुपये किलोपासून किंबहुना पन्नास साठ रुपयाच्या पुढे एकशे ऐंशी दोनशे रुपये किलोपर्यंत आजही त्या मालाची विक्री होत आहे. परंतु मी मधल्या काळामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना आवर्जून सांगितलं होतं की जो युरोपसाठी माल जातोय रेसिड्यू फ्री, कीटकनाशक मुक्त असे जर माल असतील तर आम्हाला सर्टिफिकेट द्या, त्याची आवर्जून आपण ग्राहकांपर्यंत आणि खाणारापर्यंत त्याची मानसिकता बदलण्याचं जे धोरण ठेवून मधल्या काळात युरोपला माल पाठवत असताना त्या शेतकऱ्यांना मंदीला सामोरं जावं लागत होतं, परंतु इथल्या स्थानिक बाजारपेठेमध्येच पन्नास पन्नास रुपये किलोची वाढ ही आपण रेसिड्यू फ्री मालाची, कीटकनाशक कीटकनाशक मुक्त मालाची ही शेतकऱ्यांपर्यंत वाढ आपण देऊ शकलो. कारण पन्नास रुपये किलो म्हणजे हजार रुपये कॅरेटला ही वाढ ही त्या शेतकऱ्यांना युरोपच्या बाजारपेठेपेक्षा पुण्यामध्ये आपल्याला जास्त देण्याचा आम्हाला सुद्धा एक अभिमान वाटतो की त्या शेतकऱ्याचा आम्ही फायदा करू शकलो. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आता युरोप युरोप म्हणून आपण कीटकनाशक मुक्त माल तयार करण्यापेक्षा आपण देशभरामध्ये सुद्धा आपण कीटकनाशक मुक्त, रेसिड्यू फ्री याची जनजागृती करण्याचं जे धोरण ठेवलंय, तर इथून पुढच्या काळ अगदी सीझनमध्ये सुद्धा आपण परदेशात नसेल पाठवाल तर देशामध्ये सुद्धा आपण त्याचं वेगळं दालन उभं करून शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा करणार आहे, करून देणार आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आत्ता ज्यांच्याकडे असेल त्यांनी नक्कीच पाठवा एक वेगळं कीटकनाशक मुक्त किंवा रेसिड्यू फ्री असं सर्टिफिकेट म्हणून. पण जर इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त माल तयार करता आला तर आपण तो खाणारापर्यंत पोहोचून कमीत कमी तीस चाळीस रुपये किलोची वाढ ही कमीत कमी माझ्या अपेक्षेनुसार ही आपल्यापर्यंत आम्ही देऊ इच्छितो. त्यामुळे इथून पुढचा काळ हा डाळिंबासाठी तर नक्की चांगला असताना यावर्षी दुष्काळ भयंकर आहे, ज्याला पाणी आहे त्याचे नक्कीच पैसे बनणार आहेत. आणि म्हणून इतर पिकापेक्षा डाळिंबाचं हे पीक आपल्यासाठी नेहमीच वरदान रेटच्या बाबतीत राहिलेलं असताना, परंतु तो माल आणण्याची जी क्षमता ज्या शेतकऱ्यात आहे त्यांनाच त्याचा फायदा होतोय. परंतु तो फायदा होत असताना सुद्धा आपण रेसिड्यू फ्रीच्या माध्यमातून जर तो माल बाजारपेठेमध्ये आणला आणि त्याचा जर आपल्याला फायदा झाला तर इथून पुढच्या काळामध्ये K D Choudhary उद्योग समूहानं जे हातामध्ये जो कीटकनाशकमुक्त मालांना चांगला रेट देण्याचं जे धोरण ठेवलंय त्याचा नक्कीच आपण फायदा कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता इथून पुढं हा जो होळीचा जो मधला पॅच होता मंदीचा तो आता संपलेला आहे, परंतु रमजानच्या टप्प्यामध्ये थोडंसं दोन चार दिवस आपल्याला मंदीला सामोरं जावं लागेल ईदच्या वेळेस, तर तेही मी तारीख आपल्याला नक्कीच आवर्जून सांगेल. परंतु आंब्याचा इफेक्ट हा बिलकुल होत नसतो. उत्तर भारतातला ज्यावेळेस आंबा चालू होतो त्याच वेळेस डाळिंबावरती त्याचा इफेक्ट होतो. आणि म्हणून कुठलीही जरी आपल्याला माहिती मिळाली की मंदी होईल तर ही मंदी होणार नाही, कारण व्यापारी आपला फायदा करायला आपल्याकडे येत असतो. त्यामुळे जागेवरती देताना आपण मार्केटमध्ये काय रेट या मालाचा चालला आहे त्याचा अभ्यास करा आणि मगच जाग्यावरती किंवा इतर मार्केटला माल पाठवायचा की पुण्याला माल पाठवायचा आहे. कारण आता इतर मार्केटमध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रातल्या तर ग्राहक बिलकुल नाही. त्यामुळं आपण Nashik मार्केटसुद्धा आपण बंद ठेवलंय, Indapur सुद्धा मार्केट बंद ठेवलंय. कारण जर माल बोलावला तर ग्राहक नाहीये त्या बाजारपेठेमध्ये, कारण हे ग्राहक संपूर्ण Rajasthan आणि Gujrat मध्ये गेलेला आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मधल्या काळात मी बाहेरगावी गेल्यामुळं आपल्याला काही माहिती देऊ शकलो नाही, परंतु आता सातत्यानं आपण व्हिडिओ ही शेतकऱ्यांच्या पर्यंत दररोजची सद्यस्थितीची पोहोचवण्याचं जे काम करतोय आणि शेतकऱ्यांचा त्याच्यामुळे जो फायदा होतोय तो सततचा फायदा हा आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ते करून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जो तयार माल आहे तो विरळून विरळून काढा, चांगल्या मालाला चांगला रेट आहे आणि इथून पुढचा काळ हा नक्कीच डाळिंबाला चांगला आहे, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.